नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण Sanitary Inspector म्हणजेच आरोग्य किंवा स्वच्छता निरीक्षक भरती यासाठी नव्याने ब्रह्मास्त्र तांत्रिक सिरीज स्टार्ट करत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ब्रह्मास्त्राचा उपयोग केव्हा करतात. ओके, तर आपण सुद्धा ह्यासाठीच ब्रह्मास्त्र सिरीजचा काय करणार आहे, उपयोग करणार आहे, जेणेकरून तुम्हाला सिलेक्शन हे भेटलंच पाहिजे. सर्व स्पर्धा परीक्षेस उपयुक्त असा हा ऑल इन वन व्हिडिओ असणार आहे. आणि ह्या सिरीज मधील तुम्ही प्रत्येक जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मी गॅरंटी देतो की बऱ्यापैकी तुमचा स्कोर हा परीक्षेमध्ये येईल. ओके, आता जेवढा आहे त्यापेक्षा दुपटीचा जर तुमचा स्कोर आला नाही तर मग मला म्हणा. ओके, तर कुठल्याच प्रकारे टाइमपास करत नाही आणि आजचा पहिलं लेक्चर स्टार्ट करतो. बघा, पहिला प्रश्न आहे लेबोरेटरी वेस्ट म्हणजेच प्रयोगशाळा कचरा म्हणजेच याचं डिस्पोजल म्हणजेच विल्हेवाट कसा करावा, म्हणजे कोणत्या पिशवीचा वापर करून यामध्ये आपण काय करायचा, विल्हेवाट करायचा आहे असं विचारलेलं आहे. निळ्या कंटेनरमध्ये, हिरव्या पिशवीमध्ये, पिवळ्या पिशवीमध्ये का लाल पिशवीमध्ये? तर बघा, सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, सर्वांनी आन्सर द्या. ओके, पटापट आन्सर करायचा आहे. तर बघा, या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पिवळी पिशवी म्हणजेच येलो बॅग. समजून घ्या, प्रयोगशाळामधील जो काही कचरा आहे यामध्ये विशेषतः सूक्ष्मजैविक जो कचरा आहे हा अत्यंत संसर्गजन्य असतो. जसं बघा, जे काही टीबी आहे, ओके, क्षयरोग, याचे विषाणू जर आपण बघा असे जर वातावरणामध्ये खुले जर एखादी थुंकी आहे ते जर वातावरणामध्ये खुली टाकली तर काय होऊ शकतं, हवेमार्फत याचा संसर्ग होऊ शकतो. म्हणून व्यवस्थितरित्या विल्हेवाट लावणे फार गरजेचं असतो. ओके, कोणता कचरा तर सूक्ष्मजैविक कचरा. ओके, लक्षात ठेवा. आणि हे कोणत्या रंगाच्या पिशवीमध्ये ठेवतात तर पिवळ्या रंगाच्या पिशवीमध्ये ठेवतात. हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, म्हणून तुम्हाला पाठच करून ठेवायचा आहे. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 2, BMW rules 2016 मध्ये पेशंट केअर एरिया म्हणजे रुग्ण सेवा क्षेत्र यामध्ये किती रंगाचे बिन म्हणजे डबे असणे आवश्यक आहे? तर बघा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मग कोणत्या रंगाचे असणे ते सुद्धा सांगणे गरजेचं असते. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला एक ट्रिक सांगेल. ओके, काय सांगेल ट्रिक, ते लक्षात जर ठेवलं तर तुम्हाला माहिती पडेल की किती डबे असतात आणि कोणते असतात. तर याचं उत्तर आहे 4 डबे. ऑप्शन क्रमांक B is a right answer. आता बघा, एक ट्रिक आहे, काय तर पीला पाणी. काय ट्रिक? पीला पाणी. पी म्हणजे काय तर पिवळा रंग, ला म्हणजे लाल रंग, पा म्हणजे पांढरा रंग आणि नी म्हणजे काय तर निळा रंग. हे 4 डबे असतात. कोणता? पिवळा, लाल, पांढरा आणि निळा रंग, म्हणजेच पिला पाणी, असं लक्षात ठेवायचंय. आता यानंतरचा प्रश्न, बीएमडब्ल्यू रूल्स 2016च्या अंतर्गत, सॉरी, बीएमडब्ल्यू रूल्स 2016 हे कोणत्या कायद्याच्या अंतर्गत अधिसूचित आहेत? जल कायदा, पर्यावरण संरक्षण कायदा, इंडियन पिनल कोड का औषध आणि सौंदर्य प्रसाधन कायदा? बघा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी अचूक उत्तर दिलेलं आहे. तर याचं उत्तर आहे पर्यावरण संरक्षण कायदा 1986, means Environment Protection Act. Okay, खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, यानंतरचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 4, बीएमडब्ल्यू रूल्स 2016चा मुख्य उद्देश काय आहे? बघा, 2016 जो काही नियम आहे बीएमडब्ल्यू रूल्स, आता याला मराठीमध्ये काय म्हणतात? तर जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम. काय म्हणतात? जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम 2016. याचा मुख्य उद्देश काय? तर बघा, हे नियम कशासाठी बनवले, हा रूल कशासाठी बनवला? कारण की कुठेही संसर्ग झाला नाही पाहिजे, त्यावरती कंट्रोल राहिलं पाहिजे त्यासाठी. ओके, आणि हे कंट्रोल ठेवण्याचं काम कोण करत असते ते सुद्धा तुम्हाला माहिती आहे. ज्या पदाची तुम्ही तयारी करत आहे ते तुम्हीच करत असता, लक्षात ठेवा. या कायद्याची अंमलबजावणी सुद्धा तुम्हालाच करावी लागते. आणि याचा उद्देश काय? तर संसर्ग नियंत्रण, इन्फेक्शन कंट्रोल. यानंतरचा प्रश्न आता क्वेश्चन नंबर 5, बीएमडब्ल्यू रूल्स 2016 मध्ये किती रंगाचे बॅग्स वापरले जातात? आताच झाला हा प्रश्न. तर बघा, उत्तर आहे 4. ओके, बघा, इथं बॅग्स आहे, तिथं बिन होत्या, लक्षात ठेवायचं. दोन्हीचंही उत्तर एकच आहे. इथं काय होतं? बिन. आता इथं आहे बॅग्स. दोन्ही वेगवेगळे जरी प्रश्न असले तरी उत्तर एकच आहे, उत्तर आहे 4. यानंतरचा प्रश्न, बीएमडब्ल्यू रूल्स 2016 नुसार वेस्ट वॉटर म्हणजे सांडपाणी डिस्पोजल विल्हेवाट कसा करावा? नदीत विल्हेवाट, एसटीपी, ईटीपी मध्ये प्रक्रिया, उघडे नाले की साठवण करावे? बघा, आता वेस्ट वॉटर विचारलेलं आहे, सांडपाणी डिस्पोजल कसा करावा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एसटीपी ईटीपी मध्ये प्रक्रिया. Okay, done. यानंतरचा प्रश्न घेऊया आपण. बीएमडब्ल्यू रूल्स 2016 मध्ये रुग्णालयांना काय आवश्यक आहे? बघा, आता बीएमडब्ल्यू रूल्स 2016 मध्ये रुग्णालयांना काय आवश्यक आहे? काय आवश्यक असणार आहे? Answer me fast. तर याचं उत्तर आहे की वेस्ट सेग्रिगेशन ॲट सोर्स, म्हणजे जिथं कचरा हा म्हणजे उत्पादित होतो, म्हणजे बघा, जिथं कचरा निर्माण होतो त्याच ठिकाणी त्या कचऱ्याचं वर्गीकरण करणे, जसं सुका कचरा, ओला कचरा वगैरे वगैरे, लक्षात ठेवा. मग याचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक बी. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 8, डिस्कार्डेड मेडिसिन्स म्हणजेच टाकलेली औषधे हे कुठे टाकतात? लाल पिशवीमध्ये टाकतात, निळ्या पिशवीमध्ये टाकतात, पांढऱ्या कंटेनर मध्ये टाकतात का पिवळ्या पिशवीमध्ये टाकतात? बघा, इथं लिहिलेलं आहे टाकलेली औषधे, म्हणजे यूज झालेली औषधे हे कशामध्ये टाकत असतात? आताच बघितलं होतं.
संसर्ग झाला नाही पाहिजे म्हणून आपण कशामध्ये टाकतो त्याचं डिस्पोजल करण्यासाठी? तर पिवळ्या पिशवीमध्ये म्हणजेच येलो बॅग मध्ये. ऑप्शन क्रमांक D is a right answer. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 9, BMW rules 2016 मध्ये हेल्थ केअर फॅसिलिटी म्हणजेच आरोग्य सेवा सुविधाला SPCB कडून नोंदणी किती वर्षांसाठी दिली जाते? कितीसाठी दिली जाते? तर याचं उत्तर आहे 5 वर्ष. ऑप्शन क्रमांक C is a right answer. Then बघा, इथं प्रश्न विचारलेला आहे की शार्प्स म्हणजेच धारदार कचऱ्याचे डिसइन्फेक्शन म्हणजेच निर्जंतुकीकरण कोणत्या प्रक्रियेद्वारे करता येते? कंपोस्टिंगद्वारे, उघड्यावर जाळणे, ऑटोक्लेविंगद्वारे का डम्पिंगद्वारे? तर बघा, या प्रश्नाचं अचूक असं उत्तर काय असेल? तर ऑटो क्लेविंग. ओके, म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. आता बघा, अशाच प्रकारे तुम्हाला जर मोस्ट इम्पॉर्टंट 3000 MCQ plus 20 shift, बघा TCS ने घेतलेल्या 20 शिफ्ट, काही शिफ्ट मध्ये 40 प्रश्न आहेत तर काही शिफ्ट मध्ये 70 प्रश्न आहेत. अशा 20 शिफ्टच्या पेक्षा जास्त शिफ्ट आणखी आम्ही गोळा करत आहे, त्यावरती प्रश्न काढतायत. यावरती जर तुम्हाला सराव करायचा असेल तर हे बॅच तुमच्यासाठी आहे, ज्यामध्ये आपण काय केलेलं आहे तर आरोग्य निरीक्षक भरतीसाठी TCS pattern ब्रह्मास्त्र बॅच लॉन्च केलेली आहे. त्याची किंमत फक्त आणि फक्त 299 रुपये. आणि हे फक्त समोरचे जे 100 विद्यार्थी असतील ना त्यांनी परचेस करण्यापर्यंत 299 प्राइस असणार आहे, त्यानंतर ही प्राइस वाढणार आहे. यामध्ये आपण काय काय कव्हर केलेलं आहे तर 20 प्लस TCS paper घेतलेले आहेत. ओके, जे तुम्ही एकदम टेस्ट फॉर्मॅटमध्ये सॉल्व्ह करू शकता. म्हणजे बघा, इथं तर तुम्ही सॉल्व्ह करालच, परंतु इथं सुद्धा तुमचा एकदम ऑनलाईन मध्ये तुम्ही पेपर सॉल्व्ह करू शकता MCQ, आणि पूर्ण कोणते तर TCS ने घेतलेले, म्हणजे तुम्हाला एकदम रिअल एक्झाम इंटरफेस सुद्धा मिळेल, परंतु रिअल एक्झाम क्वेश्चन सुद्धा मिळतील. प्लस 40 प्लस सराव घेतलेले आपण याच्यामध्ये, ज्याचा वापर तुम्हाला एक नवीन लेवलवरती म्हणजे 3000 प्लस प्रश्न तुम्ही जे वाचलेले त्यानंतर तुमचे किती लक्षात आहेत ते चेक करण्यासाठी उपयुक्त असणार आहे. सोबतच आणखी यामध्ये भरपूर काही गोष्टी आपण ऍड करणार आहे, परंतु सध्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगत आहे आणि समोरचा प्रश्न घेत आहे. जर तुम्हाला नक्की जर प्रश्नांची क्वालिटी कंटेंट आवडत असेल, बघा आपण जे घेत आहे ना ही सिरीज, जर तुम्हाला हा उपक्रम जर आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त आपल्या SI च्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून मला सुद्धा व्हिडिओ बनवून घ्यायला कसा आनंद होईल. आता बघा, इथं प्रश्न आहे की BMW rules 2016च्या अंमलबजावणीवर देखरेख कोण ठेवते? तर बघा, हे देखरेख ठेवण्याचं काम करते राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 12, ऑटोक्लेविंग प्रक्रियेत तापमान किती असावे? बघा आता 150 डिग्री सेल्सिअस का 121 डिग्री सेल्सिअस का 100 डिग्री सेल्सिअस का 200 डिग्री सेल्सिअस, आणि PSI मध्ये बघा 20, 15, 10 की 25. आता सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय.
आता समजून घ्या ऑटोक्लेविंग काय असते. तर ऑटोक्लेविंग ही उच्च दाबाच्या वाफेचा वापर करून निर्जंतुकीकरण म्हणजेच ऑटोक्लेविंग करण्याची प्रक्रिया आहे, जे जैववैद्यकीय कचरा, उदाहरणार्थ दूषित प्लास्टिक झाल्या, सलाईन झाल्या, इंजेक्शन झाले, ओके. तर बघा यांचं प्रभावी निर्जंतुकीकरणासाठी ते वापरतात आणि याच्यासाठी जे यासाठी जे टेम्परेचर असतं ते असतं 121 डिग्री सेल्सिअस ते 15 PSI. Okay, PSI म्हणजे काय तर पाऊंड प्रति चौरस. Okay, PSI pound. यानंतरचा प्रश्न, training of health care workers, आरोग्य कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण किती वेळा घ्यावे लागते? बघा आता किती वेळानंतर घ्यावे लागते असा प्रश्न येतो. 2 वर्षांनी, वार्षिक, महिन्यातून की एकदाच? कधी कधी घ्यावं लागते सांगा फास्ट मध्ये. तर याचं उत्तर आहे प्रत्येक वर्षाला, म्हणजे वार्षिक, इयरली. डन. यानंतरचा प्रश्न, अँप्युटेटेड लिम्स म्हणजेच कापलेले अवयव डिस्पोजल म्हणजेच विल्हेवाट कोणत्या बॅग किंवा पिशवीमध्ये करतात? बघा काय विचारलेलं आहे, अँप्युटेड लिम्स म्हणजेच कापलेले अवयव डिस्पोजल विल्हेवाट कोणत्या बॅग पिशवीमध्ये करतात? निळी पिशवी, लाल पिशवी, पांढरा कंटेनर की पिवळी पिशवी? सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. बघा आता इथं काय लिहिलेलं आहे, कापलेले अवयव हे सुद्धा कशामध्ये टाकतात तर पिवळ्या पिशवीमध्येच टाकतात. उत्तर आहे मग ऑप्शन क्रमांक डी. यानंतरचा प्रश्न, आता तुम्ही म्हणसाल सर पांढरे अवयव हे पिशवीमध्ये टाकले आणि फेकून दिले चालतात का? नाही, यासाठी एक प्रक्रिया आहे, तर समजून घ्यायचं आहे. कापलेले अवयव हे काय तर मानवी शारीरिक कचऱ्याचा एक प्रकार आहे, बरोबर आहे. तर बघा असा जो काही कचरा आहे हा पिवळ्या पिशवीमध्ये टाकणे कंपल्सरी आहे. सोबत त्याची विल्हेवाट हे कशाने करतात तर एकतर इन्सिनरेशन ज्याला मराठीत जाळून म्हणतात किंवा खोल जमिनीमध्ये पुरून म्हणजेच डीप ब्युरियल द्वारे केली जाते, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 15, BMW rules 2016 अंतर्गत कचरा म्हणजेच मिक्सिंग मिश्रण करू शकतो का? बघा आता मिक्सिंग मिश्रण करू शकतो का आपण कचरा मिक्सिंग? फक्त प्लास्टिक हो नाही, फक्त द्रव. तर याचं उत्तर काय असेल तर नाही, तुम्ही मिक्स करू शकत नाही. तुम्हाला जे 4 कलर दिलेले आहेत त्याच्यानुसारच तुम्हाला ते डिस्ट्रीब्युशन करून तुमचा कचरा वेगळा करावा लागतो. तुम्हाला कुठल्याच प्रकारे त्याचं मिश्रण करता येत नाही. मग याचं उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक सी, नाही. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 16, भारतात जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापनाचे नियम शेवटचे कधी सुधारले गेले आहे? 2005 मध्ये, 2000 मध्ये, 2020 मध्ये का 2016 मध्ये?
बघा, आता आपण नियम कायद्याचं काय म्हणत असतो? कोणता नियम? 2016. मग उत्तर काय असेल? तेच. शेवटी 2016 मध्ये ते नियम सुधारले गेले आहेत. यानंतरचा प्रश्न, रेड बॅग. आता आली लाल पिशवी. आतापर्यंत पिवळ्या पिशवी आपण बघितल्या, आता लाल पिशवी कशासाठी असते? तर बघा, लाल पिशवी मधील कचरा हा विल्हेवाट कसा करावा? बघा आता, ऑटोक्लेविंगद्वारे, डम्पिंगद्वारे, उघड्यावर जाळणे की कंपोस्टिंग? रेड बॅग विचारलेला आहे आता, लाल पिशवी. सर्वांनी आन्सर द्या. तर याचं उत्तर आहे ऑटोक्लेविंगच. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक A is a right answer. बघा, लाल पिशवीतील कचरा हा मुख्यतः दूषित प्लॅस्टिक निर्जंतुक करणे आवश्यक असते. यासाठी ऑटोक्लेविंग किंवा मायक्रोवेव्हिंग सारख्या पद्धती वापरल्या जातात. निर्जंतुकीकरणानंतर हा कचरा पुनर्वापरासाठी म्हणजेच रिसायकलिंगसाठी सुद्धा पाठवला जातो. मग मला सांगा, रिसायकलिंगसाठी कोणता कचरा पाठवला जातो, कोणत्या पिशवीतला? तर उत्तर द्यावं लागेल रेड बॅग म्हणजेच लाल पिशवीतील. ओके, यानंतरचा प्रश्न आता, BMW rules 2016 लागू कोणत्या संस्थांवरती होतो? शाळा झालं, पोलीस स्टेशन, रुग्णालय, प्रयोगशाळा की दुकाने? तर समजून घ्यायचंय. आता मला सांगा, BMW हे जैववैद्यकीय आहे. जैववैद्यकीय म्हणजे वैद्यकीय शब्द लागला, मग वैद्यकीय म्हणजे जे मेडिसिन आहे किंवा हे यांचा संपर्क कशामध्ये येईल? एकतर प्रयोगशाळा म्हणजे लॅबोरेटरी आणि दुसरं म्हणजे हॉस्पिटल, यांच्या म्हणजे या संस्थांवरती ते लागू होते. शाळा, पोलीस स्टेशन, दुकाने यावरती होत नाही. म्हणजे याचं उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक C is a right answer. यानंतर बघा आता, BMW rules 2016 अंतर्गत नोंदणी कोणाकडे करावी लागते? अग्निशमन विभाग, पोलीस, जिल्हाधिकारी, राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ. कोणाकडे? तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे State Pollution Control Board. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 20, खूप इम्पॉर्टंट आहे, स्टार मार्क करा, की ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट म्हणजेच मानवी शारीरिक कचरा कसा डिस्पोज विल्हेवाट करावा? शारीरिक कचरा कंपोस्टिंगद्वारे म्हणजे त्याचे खत तयार करणे का? नाही. त्याचा पुनर्वापर करणे का? नाही. मग कशाद्वारे करतात? तर याचं उत्तर द्यायचं आहे सर्वांना. तर याचं उत्तर आहे भस्मीकरण म्हणजेच इन्सिनरेशन. काय असेल उत्तर? ऑप्शन क्रमांक C. C is a right answer. Then chemical treatment म्हणजेच रासायनिक प्रक्रिया BMW rules 2016 मध्ये कोणासाठी करतात? द्रव कचरा, प्लॅस्टिक, घन कचरा, अन्नाचा कचरा. सर्वांनी आन्सर द्या. तर बघा, या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे द्रव कचरा. ऑप्शन क्रमांक A is a right answer. Then BMW rules 2016 मध्ये निडल डिस्ट्रॉयर म्हणजे सुई नष्ट करणारे यंत्र चा वापर हा का करतात?
बघा आता का करतात, तर याचं उत्तर आहे की जे सुईमुळे होणारी इजा आहे ते टाळण्यासाठी, to avoid needle stick injury. Okay, याचं उत्तर काय मग? ऑप्शन क्रमांक बी. आता यानंतरचा प्रश्न, सायटोटॉक्सिक वेस्ट म्हणजे पेशी विषारी कचरा हा कुठे याचा डिस्पोज करावा किंवा विल्हेवाट करावी? तर बघा, उघड्यावर टाकणे का, कंपोस्ट खड्डा करणे का, उच्च तापमान भस्मक का, की ऑटोक्लेव? बघा आता सर्वात जास्त तुम्हाला लक्षात काय ठेवावं लागेल, आता इथं विचारलेलं आहे पेशी विषारी कचरा, मग याचं उत्तर द्यावं लागेल हाय टेम्परेचर वरती त्याचं काय करणे, इन्सिनेटर करणे म्हणजे उच्च तापमान भस्मीकरण. ऑप्शन क्रमांक C is a right answer. आता यानंतरचा प्रश्न आहे की हॉस्पिटल वेस्ट मॅनेजमेंट ऑडिट, रुग्णालय कचरा व्यवस्थापन ऑडिट हे किती वेळा करावे लागते? तर बघा, वार्षिक करावे लागते, मासिक करावे लागते, 2 वर्षांनी करावे लागते की 6 महिन्यातून? तर याचं अचूक असं उत्तर आहे इयरली म्हणजेच वार्षिक. ठीक आहे. यानंतरचा प्रश्न, येलो बॅग म्हणजेच पिवळी पिशवी यामध्ये कोणता कचरा टाकला जातो? बघा, पहिला आहे यापैकी नाही, सर्वसाधारण कचरा, काच, मानवी शारीरिक कचरा. बघा आता सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. बघा आता, बघा जे आपण मानवी शारीरिक कचरा म्हटलं होतं, बरोबर आहे, सूक्ष्मजीव किंवा बॉडीचे पार्ट, तर हे कशामध्ये टाकत होतो आपण? पिवळ्या पिशवीमध्ये. ओके, मग याचं उत्तर काय असेल मग? मानवी शारीरिक कचरा, ह्युमन ॲनाटॉमिकल वेस्ट. ऑप्शन क्रमांक D is a right answer. Then बघा, BMW rules 2016 नुसार डीप ब्युरियल म्हणजे खोल दफन कुठे परवानगी आहे? बघा आता खोल दफन जर करायचं असेल तर याची परवानगी कुठे, मग कुठे तुम्ही पुरवू शकता त्या गोष्टी? किनारपट्टीच्या क्षेत्रामध्ये का, विमानतळामध्ये का, ग्रामीण भागामध्ये का, की मेट्रो शहरामध्ये? तर बघा कुठे करत असतात हे? तर याचं उत्तर आहे ग्रामीण भाग, रुरल एरियाज. ऑप्शन क्रमांक C is a right answer. Then BMW rules 2016 लागू कोणावरती होतो? खाजगी घरांवरती का, स्वयंसेवी संस्था का, शाळा का, की रुग्णालय? आताच बघितलं आपण, रुग्णालय किंवा लेबोरेटरी. म्हणजे उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक डी, रुग्णालय. यानंतरचा प्रश्न, BMW rules 2016 मध्ये कॅटेगरीज ऑफ बायोमेडिकल वेस्ट म्हणजे जैववैद्यकीय कचऱ्याच्या श्रेणी किती नमूद आहेत? 10, 12, 8, 4. किती नमूद आहेत असा आपल्या समोर काय विचारलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे. सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. बघा आता काय असेल मग उत्तर? 10, 12, 8, 4 काय असेल? तर याचं उत्तर आहे 4. ठीक आहे. यानंतरचा प्रश्न, BMW rules 2016 मध्ये इन्सिनरेशन ॲश म्हणजेच काय तर भस्मीकरणातून निर्माण झालेली राख हे कुठे टाकतात? त्याचा पुन्हा वापर होतो का, नगरपालिकेच्या लँडफिल मध्ये टाकतात का, उघड्यावर टाकतात का, की पिवळ्या पिशवीमध्ये टाकतात? आता बघा इथं विचारलेलं आहे भस्मीकरण.
भस्मीकरण. भस्मीकरण बघा, जे झालेली राख आहे ना, हे टाकतात नगरपालिकेच्या लँडफिल मध्ये, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. ओके, यानंतरचा प्रश्न, BMW rules 2016 मध्ये सेग्रिगेशन म्हणजेच वर्गीकरण कधी करावे लागते? वाहतुकीच्या दरम्यान का, साठवणुकी दरम्यान का, उत्पत्तीच्या स्रोतावर का, की लँडफिल दरम्यान? बघा, हा प्रश्न बोलता बोलता मी 2 ते 3 वेळा सांगितलेला आहे. जिथं कचरा निर्माण होतो तिथंच त्याचं काय करावं लागतं? सेग्रिगेशन म्हणजेच वर्गीकरण करावं लागतं. म्हणजे याचं उत्तर आहे उत्पत्तीच्या स्रोतावरती, at a source of generation. यानंतरचा प्रश्न, शार्प वेस्ट म्हणजे धारदार कचरा डिस्पोजल विल्हेवाटसाठी कंटेनर कसा असावा? ट्रान्सपरंट असावा का, पारदर्शक असावा का, ओपन असावा, कसा असावा? सर्वांनी सांगायचं आहे. शार्प वेस्ट साठी सांगा सर्वांनी. तर बघा, शार्प वेस्ट म्हटलं म्हणजे कसं, तर यासाठी असा याचं उत्तर असायला पाहिजे गळतीरोधक किंवा पंक्चररोधक, म्हणजेच लीक प्रूफ किंवा पंक्चर प्रूफ. ओके, ऑप्शन क्रमांक C is a right answer. आता समजा सुई आहेत, धारदार म्हटलं म्हणजे काय, सुई. जर असं बघा, ते जे साठवून ठेवण्याचं ते जर साधं असलं, म्हणजे लीक प्रूफ जर नसेल तर काय होऊ शकतं, ते सुया खाली पडू शकतात. ओके, त्याने संसर्ग होऊ शकतो. म्हणून कसा असावा मग, लीक प्रूफ आणि पंक्चर प्रूफ. यानंतरचा प्रश्न, BMW rules 2016 नुसार प्लास्टिक वेस्ट म्हणजेच प्लास्टिक कचरा हा कुठे टाकला जाते? कुठं टाकला जाते सांगा. तर याचं उत्तर आहे लाल पिशवीमध्ये. प्लास्टिक वेस्ट याचा आपण रिव्ह्यू करू शकतो. ओके, मग याचं उत्तर काय, लाल पिशवी, रेड बॅग. प्लास्टिक वेस्ट बघा, आता मानवी शरीरापासून कुठल्याही प्रकारचं बघा जोही कचरा निर्माण होत असेल, ओके, तर तो कशामध्ये टाकता, पिवळ्यामध्ये. प्लास्टिक वेस्ट जर म्हटलं तर लाल मध्ये. म्हणजे आज आपले दोन रंग हे तोंडपाठ झालेले आहे. ओके, लक्षात ठेवा. आता यानंतरचा प्रश्न आहे की कचरा वाहतूक करताना काय आवश्यक आहे? कचरा वाहतूक करताना बारकोड प्रणाली का, मॅन्युअल लेबलिंग का, मिश्रण का, की उघड्यावरती टाकणे? तर बघा, याचं उत्तर आहे बारकोड प्रणाली. ऑप्शन क्रमांक A is a right answer. Then BMW rules 2016 मध्ये किती शेड्यूल म्हणजे अनुसूच्या आहेत? अनुसूच्यांची संख्या सांगायची. BMW rules मध्ये अनुसूच्या किती आहेत, तर ते सुद्धा 4च आहेत, असं लक्षात ठेवा. किती आहेत? 4 अनुसूच्या आहेत. यानंतरचा प्रश्न, BMW rules 2016 मध्ये कलर कोडिंग म्हणजेच रंग संकेत का महत्वाची आहे? सजावटीसाठी, पुनर्वापरासाठी, सोपे वर्गीकरण की कचरा विक्री? बघा, जे तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर पदासाठी उपयुक्त असतील क्वेश्चन तेच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. डेली टॉप 40 क्वेश्चन घेऊन येईल, जेणेकरून तुमचं जो काही तयारी आहे, तुमची जे काही अभ्यास आहे हे एकदम उच्च लेवलवरती पोहोचून जाईल आणि तुमचं सिलेक्शन मध्ये जास्तीत जास्त काय होऊ शकतं बघा, चान्सेस वाढतील.
फ्रीमध्येच कंटेंट असणार आहे. 20 म्हणजे बघा, 20 व्हिडिओ मध्ये जर 40 प्रश्न घेतले आपण तर 4 दोन्ही 8 म्हणजे 800 प्रश्नांचा तुमचा सराव होणार आहे. म्हणून बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की हे 20चे 20ही व्हिडिओ अपलोड झाले पाहिजे तर नक्कीच तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. शेअर नक्कीच करायचं आहे. ओके, जेणेकरून जेवढा जास्त स्टुडंट बेस आपला निर्माण होईल तेवढं मी काय करेल, जास्तीत जास्त व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि जर प्रतिसाद जर चांगला असेल तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये युट्यूब वरती मी एक एक चॅप्टर हे थेरी नुसार समजून सांगेल. ठीक आहे, थेरी प्लस प्रॅक्टिकल. तर याचं उत्तर आहे मग सोपे वर्गीकरण म्हणजे इझी सेग्रिगेशन. कलर कोडिंग, 4 कलर मध्ये आपण काय करत असतो, सेग्रिगेशन करतो ना, वर्गीकरण. याचं उत्तर आहे सोपे वर्गीकरण, हाच त्याचा काय संकेत आहे आणि त्यासाठीच हे महत्वाचं आहे. यानंतर बघा आता BMW rules 2016च्या अंतर्गत इन्फेक्शियस वेस्ट म्हणजे संसर्गजन्य कचरा स्टोरेज लिमिट म्हणजे साठवण मर्यादा ही किती आहे? 7 दिवस आहे, 72 तास आहे, 48 तास आहे की 24 तास आहे? तर याचं उत्तर आहे 24 तास. ऑप्शन क्रमांक D is a right answer. Then BMW rules 2016 नुसार प्लेसेंटा म्हणजेच नाळ, फोइटस म्हणजे गर्भ यांना कोणत्या रंगाच्या बॅग म्हणजे पिशवीमध्ये टाकतात? पिवळा, निळा, पांढरा की लाल? काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? तर उत्तर आहे बघा इथं काय लिहिलेलं आहे, गर्भ, जे नाळ असते ना, नाळ, प्लेसेंटा, हे कशामध्ये टाकतील? मानवी शरीरापासून निर्माण झाला ना कचरा, मग उत्तर आहे पिवळ्या पिशवीमध्ये. लक्षात ठेवा, खूप इझी लेवलचे प्रश्न असतात, हे घुमून फिरून विचारतात, फक्त आपल्याला व्यवस्थितरित्या टिक करावं लागते, सिलेक्शन आपलंच राहते. यानंतरचा प्रश्न घ्या आता, ॲनिमल हाऊस वेस्ट म्हणजे प्राणीगृह कचरा डिस्पोजल विल्हेवाट कोठे करतात? पांढऱ्या कंटेनरमध्ये, पिवळ्या पिशवीमध्ये, लाल पिशवीमध्ये की निळ्या कंटेनरमध्ये? आता आहे विषय प्राण्यांचा. उत्तर काय मग? बघा प्राणीगृह आहे काय, जीवच आहे ना, मग समजून घ्यायचं आहे, मानवी असो की काही असो, काय असेल मग पिवळी पिशवी, ऑप्शन क्रमांक बी. यानंतरचा प्रश्न, एक्सपायर्ड सायटोटॉक्सिक ड्रग्स म्हणजे मुदत संपलेली पेशी विषारी औषधे हे डिस्पोजल म्हणजेच विल्हेवाट कसे करावे? त्याचे तुकडे करणे का, उच्च तापमानावरती भस्मीकरण का, कंपोस्टिंग का की डम्पिंग? बघा हा प्रश्न रिपीट झालेला आहे, थोडीशी फक्त भाषेची बघा लँग्वेज थोडीशी भाषा चेंज झालेली आहे, तर समजून घ्या हा उच्च तापमानावरती आपण काय करत असतो, भस्मीकरण करत असतो त्याचं. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतरचा प्रश्न, रेडिओ ऍक्टिव्ह वेस्ट म्हणजे किरणोत्सर्गी कचरा BMW rules 2016 मध्ये येतो का? नाही, होय, काही अंशी की न्यूक्लिअर ऍक्ट मध्ये येतो? सर्वांनी आन्सर द्या फास्ट मध्ये.
बघा, BMW act म्हणजे काय, तर जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम 2016. दोन दोन वेळा तुम्हाला पूर्ण नाव सांगत आहे, नाहीतर तिथं BMW rule 2016 मध्ये येतो का असं न विचारता, असं जर विचारलं की जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम 2016 मध्ये येतो का, तर उत्तर देता आलं पाहिजे. तर काय नाही, याचं उत्तर आहे मग ऑप्शन क्रमांक ए, नाही. ठीक आहे. जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन नियम 2016 मध्ये किरणोत्सर्गी कचऱ्याच्या व्यवस्थापनाचा समावेश नाही आहे. तर आरोग्य सेवा सुविधांमध्ये निर्माण होणारा किरणोत्सर्गी कचरा हा अणु ऊर्जा कायदा 1962च्या तरतुदीनुसार आणि अणुऊर्जा नियामक मंडळाने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार हाताळला जातो. समजून घ्या, किरणोत्सर्गी कचरा जो आहे हा कोणत्या कायद्याच्या अंतर्गत केला जातो, तर लक्षात ठेवायचं आहे अणुऊर्जा कायदा, अणुऊर्जा कायदा कधीचा आहे, तर 1962. लक्षात ठेवा, खूप महत्वाचं तुम्हाला मी डिस्कशन केलेलं आहे. नक्कीच जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्याच क्वालिटीचे दर्जेदार तुम्हाला चॅप्टर वाईज प्रश्नांचा सराव करायचा असेल, मॉक टेस्टचा सराव करायचा असेल, TCSच्या PYQचा सराव करायचा असेल, तर AK perfection अकॅडमीचा 299चा कोर्स हा तुम्हाला एक उंच अशी बघा झेप घेण्यासाठी मदत करणार आहे. ब्रह्मास्त्र याचा अर्थ काय, या बॅचचं नाव ब्रह्मास्त्र ठेवण्याचं एकमेव कारण आहे, जिथं सर्व ताकद संपते तिथं त्या ताकदवरती विजय बघा आता त्या ताकदवर विजय मिळवण्यासाठी जे अस्त्र शस्त्र चालवण्यात येते त्याला म्हणतात ब्रह्मास्त्र. ओके, आणि हे शस्त्र तुम्हाला मी चालवण्यासाठी देत आहे, जेणेकरून जे काही सिलेक्शन आहे लिस्ट त्यामध्ये तुमचं नाव असेल. यामध्ये बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण पूर्ण चॅप्टर वाईज काय टाकलेले आहे, नोट्स टाकलेले आहेत आणि इथं अशा मॉक टेस्ट सुद्धा दिलेले आहेत. सध्या 40 मॉक टेस्ट अपलोड झालेले आहेत. त्यानंतर TCSच्या 2 मॉक टेस्ट सुद्धा अपलोड झालेले आहेत. समोरच्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व इतर जे 18 मॉक टेस्ट असतील TCSच्या प्लस आणखी आम्ही कलेक्ट करत आहे. जवळपास मला वाटतं ते 25च्या दरम्यान मॉक टेस्ट तयार होतील. तर ह्या सुद्धा याच कोर्समध्ये आपण टाकत आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट सुद्धा देत आहे आणि नोट सुद्धा देत आहे, तर नक्की फायदा घ्या. ओके, बाकीच्या ठिकाणी तुम्ही टेस्ट सिरीज जरी परचेस केली तरी तुम्हाला 700 रुपये मोजावे लागतात. साध्या नोट जरी घ्यायच्या असल्या तरी तुम्हाला 600 ते 700 रुपये मोजावे लागतात. ओके, म्हणून बघा एक विद्यार्थ्यांच्या हिताच्या बाजूने निर्णय घेण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तुमच्यासाठी छोटासा हा एक प्रयत्न केलेला आहे. नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. व्हिडिओतील कंटेंट, शिकवण्याची पद्धत आणि जे काही प्रश्न घेत आहे त्याची क्वालिटी प्लस क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी जर आवडत असेल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त SIच्या ग्रुपवरती शेअर करायचं आहे. Thank you.